23 मे 2024, क्लिप क्रमांक 24. श्रोते नमस्कार. कालच्या क्लिपमध्ये आपण दासगणू महाराजांचे अनुभव येतपर्यंत ऐकलं होतं. आज त्यापुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. साईबाबा म्हणजे हिरा आहे हा मुद्दा आता पाहूया. अक्कलकोट स्वामी समर्थांचे शिष्य आनंदनाथ महाराज येवल्याजवळ सावरगाव येथे आले होते. त्यावेळी शिर्डीची बरीच मंडळी त्यांच्या दर्शनाला गेली होती. त्यावेळी आनंदनाथ महाराजांनी साईबाबांविषयी उद्गार काढले होते, हा हिरा आहे, ह्याची खरी किंमत तुम्हाला कळलेली नाही. हा जरी उकरड्यावर असला तरी प्रत्यक्ष हिरा आहे हे ध्यानात ठेवा. असेच उद्गार सुप्रसिद्ध गंगागीर बाबांनीही काढले होते. ही मूर्ती येथे कधी आली? हे केवळ रत्न आहे, त्यांची योग्यता फार मोठी आहे. गावचे फार मोठे भाग्य आहे की हे रत्न तुम्हाला लाभले. गंगागीर बाबा आणि साईबाबांच्या भेटीनंतर मोठ्या प्रेमाच्या गोष्टी होत असत. पुढचा मुद्दा, स्वामी समर्थ आणि साईबाबा. साईबाबा सुरुवातीला दक्षिणा घेत नसत. कोणी पैसा ठेवला तरी तो परत करीत असत. परंतु कालांतराने भक्तांची भावना दुखवू नये म्हणून दक्षिणा घेऊ लागले. बाबांचे बोलणे मोठे गूढ असे. एखाद्याला 2 रुपये दक्षिणा मागितली तर त्याचा अर्थ त्या भक्तांनी श्रद्धा व सबुरी या दोन गोष्टी पूर्णपणे पाळाव्यात असा असायचा. कित्येकांचा अहंकार नष्ट करण्यासाठी त्यांच्याकडून दक्षिणा मागत व अनेक वेळा काही ठराविक पैसे देतही असत. अक्कलकोट स्वामी आणि बाबा एकच होते याचे एक ठळक उदाहरण मुंबईकडील पितळे यांच्याबाबत घडलेल्या घटनेत दिसून येते. आपल्या बायका मुलांसह ते शिर्डीला दर्शनासाठी आले आणि सर्वांनी पायावर डोके ठेवले. पण मुलगा काही उठेना. त्याला फिटचा म्हणजे एपिलेप्सीचा आजार होता. अपस्माराचे झटके येऊ लागले. तोंडाला फेस येऊ लागला. पूर्वीच्या झटक्यांपेक्षा हा तीव्र होता. मुलगा बेशुद्ध होऊन गतप्राण झाला की काय अशी आईवडिलांना शंका येऊ लागली. बाबांच्या आशीर्वादाने मुलगा बरा व्हावा म्हणून आलो आणि हे काय विपरीत घडले असे त्यांना वाटले. मुलाची आई ढळाढळा रडू लागली. बाबांनी दोघांचेही सांत्वन केले आणि काही काळजी करू नका, मुलाला घेऊन उतरलेल्या ठिकाणी परत जा असे म्हणाले. घटकाभराने चेतना परत येईल असाही दिलासा दिला.
मुक्कामी परतल्यावर घटकाभराने मुलगा हालचाल करू लागला. ही आनंदाची बातमी कळवण्यासाठी पुष्कळ फळे मिठाई घेऊन उभयता पितळे मशिदीत गेले. निष्ठा आणि सबुरी ठेवा, हरी तुमचे रक्षण करील असा आशीर्वाद बाबांनी दिला. आणि निघायच्या दिवशी जवळ बोलावून आपल्याकडील 3 रुपये पितळे शेटजींना दिले आणि म्हणाले, मी पूर्वी तुम्हाला 2 रुपये दिले आहेत, त्यातच हे 3 रुपये घालून ते पूजेत ठेवा, कल्याण होईल. आणि नंतर आशीर्वाद दिला. पितळेंना काही केले हा पूर्वीचा संदर्भ आठवेना आणि उलगडाही होईना. मुंबईला परतल्यावर मातोश्रींजवळ शिर्डीला घडलेली सर्व हकीकत त्यांनी सांगितली. तेव्हा त्यांना पूर्वीची आठवण आली. त्या म्हणाल्या, आता तू सर्व कुटुंबासमवेत जसा शिर्डीला जाऊन आलास त्याप्रमाणे तुझे वडील आम्हा सर्वजणांना घेऊन अक्कलकोटला गेले होते. त्यावेळी स्वामी समर्थांनी तुझ्या वडिलांच्या हातात असेच 2 रुपये ठेवले होते, ते अजून पूजेत आहेत. मग मात्र पितळे शेटजींना सर्व उलगडा झाला. अक्कलकोट स्वामी आणि आपण एकच आहोत हे बाबांनी या उदाहरणावरून दाखवून दिले. एकदा दासगणू महाराजांना पंढरपूरच्या वारीला जाण्याची तीव्र इच्छा झाल्यावर शिर्डीतील द्वारकामाईतच त्यांना पांडुरंगाचं दर्शन दिले. पांडुरंग व आपण एकच आहोत हे दाखवून दिले. असाच हट्ट बापूसाहेब जोग यांनीही आपल्याला अक्कलकोट स्वामी समर्थांचे दर्शन व्हावे म्हणून धरला आणि तो पुरा झाला नाही म्हणून दुपारच्या आरतीलाही ते आले नाही. 2 वेळा बोलावणे पाठवल्यावर ते आले आणि आरतीनंतर बाबांपुढे नमस्कार करताना त्यांच्या सकट तेथे असलेल्या सर्वांना साईबाबांच्या ठिकाणी अक्कलकोट स्वामी समर्थांचे दर्शन घडले आणि इच्छापूर्ती झाली. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.